काय गं आई, काय म्हणते?
अगं तुला शाळेत जायचं नाही का बाळा?
हो ना ताई, जायचंय मला शाळेत.
अगं पण चल ना लवकर आवरून घे, केस बांधून घे बरं.
अगं थोडंसं मला
नाही नाही, चल बस तू, आपण केस बांधून घेऊया. चल बाळा. अगं सई, तू शाळेत आज काय करणार आहे बरं?
अगं शाळेत आम्ही खूप मस्ती करणार आहोत. आम्ही खूप
खूप मजा करणार आहोत. अगं तुम्ही शाळेत फक्त मस्ती आणि मजाच करता, अभ्यास करायचा ना शाळेत बेटा?
हो करायचंय ना पण अगं ताई थोडीशी मस्ती करणार ना आम्ही.
फोटो काढ, फोटो.
नाही, अभ्यास करून खूप मोठं व्हायचंय. चल आवर, बाबा तुला शाळेत सोडायला येतील बेटा.
हो हो, आवरलं.
आणि शाळेतून शाळेतून आल्यानंतर तुला काय करून ठेवू बरं खायला?
तो एक माईक घ्या ना, तो माईक का ठेवलाय पुढे?
हा
ठीक आहे, मेथीचे पराठे का बनवून ठेवते हा बेटा तुझ्यासाठी.
बाबा बाबा.
हा आलो बेटा. सई सई आलो.
ती बॅग घे सई. सई आलो.
झालं ना? आवरलं का सई?
हो झालं आवरून, मी चालले.
चल चल ठीक आहे.
बाय
अहो ऐकलं का तुम्ही?
हा बोल ना काय.
सईला सोडून सईला सोडायला जाताय तर येताना मेथीची भाजी घेऊन या, कारण तिला मेथीचे पराठे खायचे आहेत.
हा हा आणतो आणतो. चल सई, बाय बाळा, नीट राहा.
बाय.
टिंग टिंग टॉंग टिंग टॉंग बोला.
कधी येणार काय माहिती, कधी मुलीला पराठे करून देणार, कधी
थांब.
हे घे, हे बघ, ताजी ताजी मेथी आणलेली आहे.
काम आणले का?
आणली आणि माझ्यासाठी एक्स्ट्रा पराठे बनव बरं का.
पराठे तुमच्यासाठी पण कामाचं नाही पत्ता, कामाचं नाही पत्ता, खायचं बरोबर खूप मला.
हा मग अगं तुझ्या हाताला खूप चव आहे.
टिंग टॉंग टिंग टॉंग.
अहो अहो तेवढं सई आली का बघा बरं.
अगं मी कामात आहे, जरा बघ ना तू.
नाही नाही, बघा ना तेवढं, मी पराठे करते अहो.
अगं बघ गं, माझं महत्वाचं काम चालू आहे ग.
ठीक आहे. सई आली का बाळा? ये, मी तुला पटकन मेथीचे पराठे करून ठेवले, तू पराठे खाऊन घे. तुझ्या पराठ्याला तूप लावू का बरं सई? अहो सई, सई काय झालं बेटा?
काय म्हणते ग?
सई, सई काय झालं?
आई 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 आई
सई काय झालं? काय झालं? शाळेत कोणी बोललं का तुला सई? अगं तू घाबरतेस का?
नको आई, आई नको आई आई
अहो अहो ऐकलं का?
आलो आलो.
अहो ऐकलं का? सई बघा कशी करतेय.
काय झालं सई?
सई, सई काय झालं बेटा?
सई सई बाळा, सई बाळा, घाबरू नको.
सई, सई काय झालं? काय झालं तुला?
बाबा, बाबाला नाही चालणार का? बाबाला नाही चालणार का तुझ्या?
आई
हा मी डॉक्टरला बोल- बोलवतो, बघू डॉक्टर काय म्हणतात ते. एक मिनिट, डॉक्टरशी कॉल करतो.
मोठा आवाज करा.
हा
सई, सई काय झालं?
आई आई
हॅलो डॉक्टर शर्मा.
हॅलो, हा बोला मॅडम.
हा तुम्ही लवकर घरी या ना, आमची सईची तब्येत बिघडली आहे हो.
लगेच आले, पाच मिनिटात येते मी.
लवकर या.
टिंग टॉंग.
या डॉक्टर, प्लीज प्लीज डॉक्टर या.
आई.
बघा सईला काय झालंय ते.
सई, सई बाळा, काय झालं बाळा तुला?
डॉक्टर बघा ना सई कशी करतीये.
दो मॅम तुम्ही एवढं टेन्शन, थोडं बाहेर बाहेर बसता का मॅडम?
तू घाबरू नकोस. हा डॉक्टर पाहत आहेत ना, डॉक्टर पाहत आहेत ना, घाबरू ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, डॉक्टरना बघू दे.
मॅडम सई बाळा, काय झालं तुला बेटा?
ये आपण बघू, सांगते डॉक्टर काय झालं.
काय झालं? काय झालं बेटा?
अ- अ- दादा नको नको न- नको दादा.
आई, थोडं शांत हो बाळा. काय झालं? कुठे दुखतंय तुला? कुठे दुखतंय?
अ- अ- पो- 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 पोटात दुखते.
पोटात दुखतंय का? ठीक आहे, मी मला सांगते का दादा कोण आहे? हा दादा कोण?
न- न- नको नको.
ठीक आहे बाळा, तू तुझ्या आईशी बोलशील ना, मी तुला औषध देत.
हो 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 बोल बोल.
ओके,
डॉक्टर आहे. हा डॉक्टर, थांब थांब, घाबरू नको, थांब, बोलू दे डॉक्टरांना,
डॉक्टर, काय झालं माझ्या सईला? डॉक्टर सांगा ना, काय झालं माझ्या सईला?
घाबरू नका, थोडं शांत व्हा.
बोलू दे.
तुमच्या सईच्या बाबतीत थोडस काहीतरी वाईट घडलंय आणि ना तिने मला काही स्पष्टपणे सांगितलं नाही, पण बहुतेक ती तिच्या आईला सांगेल.
काय झालं डॉक्टर?
तुम्ही तिच्याशी व्यवस्थित बोला. पण ती एक शब्द बोलते, नाही दादा नको, दादा नको दादा. हा नाही, ती सांगत नाहीये मला.
कोण दादाचं नाव सांगितलं का मॅडम?
तुम्ही तेवढं हे करा, एकदा पोलीस स्टेशनला जा आणि शाळेत जा, ठीक आहे? आणि ह्या मेडिसिन लिहून दिल्यात, तेवढं मेडिसिन तिला प्रॉपर, ती ती बरी होईल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक बरं होईल ना मेडिसिन, त्याला फरक पडेल ना डॉक्टर?
तिची काळजी तिची काही काळजी नका करू, फक्त मेडिसिन प्रॉपर द्या, ठीक आहे?
ठीक आहे, ठीक आहे डॉक्टर, धन्यवाद डॉक्टर. या मी तुम्हाला
डॉक्टर,
धन्यवाद.
सोडायला येतो.
नाही, ठीक आहे, हो बरं वाटेल.
सईला बरं वाटेल ना डॉक्टर?
तुम्ही पुढची प्रोसिजर कर. मी हा.
ठीक आहे, ठीक आहे, तू घाबरू नको, तू काळजी करू नको, तू आई, तू सईपाशी थांब, मी जाऊन येतो, मी जाऊन येतो, तू थांब, सईपाशी थांब. तर सईचे बाबा पोलीस स्टेशनमध्ये जातात, तक्रार नोंदवतात आणि तक्रारीच्या दरम्यान, तपासादरम्यान त्यांना असं दिसून येतं की सईच्या बाबतीत जे काही वाईट झालेलं आहे ते शाळेच्या परिसरामध्ये झालेलं आहे. तर सईचे आई बाबा चौकशी करण्यासाठी शाळेमध्ये जातात. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम.
नमस्कार सर, माझ्या सईच्या बाबतीत काय काहीतरी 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 शंका
मी तू बस शांत बस, मी बोलतोय, शांत
मॅडम
झालेलं आहे.
बस, तू बस, बस शांत.
मॅडम थोडं शांत बसता का? पाणी देऊ का मॅडमला?
मॅडम, माझी सई इयत्ता पहिलीमध्ये आपल्या शाळेमध्ये शिकते, कृपया करून तुम्ही तिच्या वर्ग शिक्षिकेला बोलून घ्या.
लगेच बोलवते. मिसेस जाधव,
आते मॅडम.
हा या.
येस मॅडम, आपण बोलावलात.
हाय, सईचे पॅरेंट आलेत.
नमस्ते.
तुम्ही सईच्या टीचर आहात का मॅडम?
नमस्ते. हो हो, मी सईची वाईट.
माझ्या सईच्या बाबतीत काय झालंय पहिलं मला खरं खरं सांगा. काल सई गेल्यापासून खूप घाबरली आहे मॅडम.
काय झालं? शाळेत तर ती व्यवस्थित होती. पहिल्या सत्रात तर ती व्यवस्थित हसत खेळत बागडत होती.
हा, घाबरू नका.
अचानक द्वितीय सत्रात काय झालं? पण ती मध्ये एकदा वॉशरूम कडे जाऊन आली होती. पण मुलांचे मूड स्विंग चेंज होतात, कधी हसतात कधी हसतात खेळतात.
मॅडम, तुम्ही चौकशी नाही केली का मॅडम?
अभ्यास न केल्यामुळे कदाचित ती शांत असेल, त्यामुळे ती थोडीशी शांत वाटत होती. पण शाळेत तर ती व्यवस्थित होती.
मॅडम, तुम्हाला कल्पना नाही माझ्या सईच्या बाबतीत काय झालंय ते. अहो, शाळेत ज्यावेळेस शाळेतून ती घरी आली त्यावेळेस ती अतिशय घाबरलेली, बिथरलेली होती हो मॅडम. आता छोटासा बाळ, थांबा ताई, थांबा, डॉक्टरला आम्ही दाखवलं, डॉक्टरने सांगितलं की सईच्या बाबतीत अतिशय वाईट गोष्ट झाली आहे शाळेमध्ये.
तुम्ही सीसीटीव्ही
शाळेत तर शक्य नाही.
आणि ती गोष्ट तुम्ही आम्हाला लवकर सीसीटीव्ही कॅमेरा दाखवा मॅडम, कारण पोलीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा ऑन करा.
की सईच्या बाबतीत जी घटना घडलेली आहे ती शाळेच्या परिसरात झालेली आहे. तिच्या मैत्रिणीला विचारलं असता त्या मैत्रिणीने सांगितलं की शाळेत जाताना सई खुश होती आणि सई शाळेतून वापस येताना बसमध्ये ती अतिशय बिथरलेली, घाबरलेली होती.
नाही
आणि पोलिसांनी सुद्धा सांगितले की तिच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे ना ते शाळेमध्ये घडलंय.
नाही
कृपया मॅडम आम्हाला पहिल्यांदा सीसीटीव्ही कॅमेरे दाखवा तुमचे.
बरोबर आहे madam, I am sorry to say, पण आमचे सीसीटीव्ही कॅमेरे नेमके आता पाच सहा दिवसापूर्वी ना दुरुस्त आम्ही दुरुस्तीला टाकलेत. आम्ही खूप मला खूप
मॅडम
नाही मॅडम,
वाईट वाटत
तुम्ही एवढं हलगर्जी कसं करू शकता?
नाही नाही, आम्ही बोलू.
नाही मॅडम, सॉरी
आम्हाला माफ कर.
हलगर्जीपणा कसं करू शकता मॅडम?
सॉरी मॅडम, खरंच
अहो माझं चिमुकलं बाळ हो, छोटंसं बाळ हो, त्याच्या बाबतीत एवढा अत्याचार झालाय हो मॅडम, तुमच्या हलगर्जीपणामुळे मॅडम.
नाही मॅडम. बरोबर आहे मॅडम, ती मुलगी मा- माझे नाही मॅडम, काही असेल ना, काही प्रोसेस असेल तर आम्ही त्याला मदत करायला तयार आहे.
नाही मॅडम, आता मला न्याय पाहिजे. चला आपण पोलिसात नाही, तुमचं सहकार्य तर लागेलच मॅडम, पण जी काही कारवाई होईल त्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल मॅडम.
नाही सही मा
आम्ही समाज माध्यम, प्रसार माध्यम, शासनात सुद्धा वेळी चालू आणि त्या नराधमाला आम्ही कठोरात कठोर शिक्षा द्यायला भाग पाडू.
नाही मॅडम, आमची बदनामी काय करू नका मॅडम. आपण टीचिंग स्टाफ आणि नॉन टीचिंग स्टाफची मीटिंग बोलूयात
हो मॅडम, नक्कीच आपण सर्व शाळेची मीटिंग घेऊया आणि नक्की काय झालंय हे पाहूयात आणि आपण सईकडे पण जाऊयात, काळजी करू.
आणि हा सईकडे अगोदर जाऊयात, तिची काय कंडिशन आहे बघून येत.
हो नक्कीच.
तर सदर घटनेमध्ये समाज माध्यम, प्रसार माध्यम, पोलीस यंत्रणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा यांच्या मदतीने हा अट्टल गुन्हेगार सापडला गेलेला आहे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्यात आलेली आहे. आणि राज्य शासनाने या घटनेची विशेष दखल घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांमध्ये तक्रार पेटी आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि प्रत्येक शाळेमध्ये याची कार्यवाही सुरळीतपणे चालू आहे. पण हे इथं थांबतं का हो? एवढेच पुरेसं आहे का? यानंतर समाजामध्ये अशा घटना घडणार याची शाश्वती पुढे देईल का? माझं बाळ त्या समाजामध्ये वावरण्यास सुरक्षित आहे का? यासारखे अनेक प्रश्न मनात घुमवत आहे हो. त्याचा विचार आपण जरा करूया, त्याचा जरा विचार करूया. आणि प्रसंग दुसरा.
पूजा, बाळा आवरलं का तुझं? पूजा, बाळा आवरलं का तुझं?
हो आई आवरलंय, आणि ऐक मला थोडं लेट होतंय, मी निघते आणि मला थोडं लेट होणार आहे यायला पण.
का बरं, तुला का लेट होणार आहे बेटा आज? तुझी नाईट ड्युटी आहे का?
आज हा आज डबल ड्युटी आहे, तर काही काळजी करू नको. पण
ठीक आहे, मी टिफिन दिलेला आहे, जेवून झाल्यानंतर पोहोचल्यावर मला फोन करशील.
माझे काम उरकले की तुला लगेच फोन करते, काही टेन्शन घेऊ नको.
ठीक आहे ठीक आहे, चल बाय.
हो काय बाबा बरं आहे का?
हा बरं आहे बाई, तुझ्या औषध गुणानं औषधाने गुण आला बघ बाई, लय चांगला गुण आला.
नाही तुम्ही प्रॉपर मेडिसिन घेत आहात, व्हेरी गुड, असाच रिस्पॉन्स द्या, ठीक आहे.
ठीक आहे बाई, ठीक आहे बाई. तुम्ही डॉक्टर म्हणजे देव माणसं, खरंच देव माणसं.
नाडी वगैरे छान आहे तुमची, व्यवस्थित आहे. आणि काही प्रॉब्लेम आला तर मी इथं कॉमन हॉलमध्ये बसलेली आहे, आ रात्रभर तिथंच आहे, मला फक्त एक आवाज द्या, ठीक आहे.
हा हा बाई, नक्की नक्की नक्की.
काही प्रॉब्लेम आला तरी सांगा.
हा
चला आता निवांत झाले, ड्युटी पण संपली, जेवण पण झाले. एकदा आईला कॉल करून घेते.
हॅलो.
हॅलो बेटा, बोल.
हा आई, आता माझं उरकलंय, ड्युटी झाली आहे, सगळ्यांचं चेकिंग वगैरे झालंय आणि जेवण पण झालंय. तू जेवण केलंस का?
हा, मी जेवण केलं बेटा. तू थोडा वेळ आराम कर, आता ड्युटी संपली आहे ना, आणि निघताना फोन कर मला.
हो हो नक्की कॉल करते, काय टेन्शन घेऊ नको, व्यवस्थित झोप. मी पण आता आराम करते. हा,
ठीक आहे, ठीक आहे बेटा.
थोडा आराम करते. कोण आहात तुम्ही? कोण आहात? काय काम आहे तुमचं इथे? कोण आहात? सोडा मला, सोडा, सोडा. कोण आहात? कोण आहात?
चला आता माझी ड्युटी संपली, आपण आता जाऊयात. पूजाकडे जाते मी. पूजा, ए पूजा, अगं ही पूजा कुठे दिसत नाहीये. पूजा, पूजा, अगं पूजा, ओ my God, पूजाच्या बाबतीत हे असं कसं? पूजा, पूजा, थांबा थांबा, पूजाच्या मम्मीला फोनच करते.
हॅलो.
मावशी, हॅलो हॅलो, हा मावशी, तुम्ही पटकन दवाखान्यात या, पटकन दवाखान्यात या.
काय झालं?
पूजाच्या बाबतीत, पूजाच्या बाबतीत
काय झालं? लगेच निघाले मी, लगेच निघाले.
पूजा, पूजा, काय झालं बेटा? पूजा, पूजा, माझ्या पूजाच्या बाबतीत काय बरं झालं असेल? पूजा.
मी एक पिता, दुर्दैवी पिता, असहाय्य पिता. काय हो, काय झालं माझ्या मुलीच्या बाबतीत? हे किती स्वप्न बघितली होती हो, किती स्वप्न बघितली होती. मला माझ्या मुलीचं लग्न करायचंय, तिला आणखी यशाची शिखरे गाठताना बघायचंय. अहो किती गर्व वाटायचा की माझी मुलगी डॉक्टर आहे सांगताना, किती गर्व वाटायचा. पण हे काय झालं माझ्या मुलीच्या बाबतीत हो? आम्ही आमच्या मुलीला शिकवतो, मोठे करतो, त्यांना कर्तबगार बनवतो, देशाची सेवा करण्यास त्यांना पात्र बनवतोय. हे आमचं चुकीचं आहे का हो? हा आमचा गुन्हा आहे का हो की आम्ही मुलीचे आई वडील आहोत, हे आमचा गुन्हा आहे की मुलगी म्हणून जन्माला आली हा तिचा गुन्हा आहे? सांगा आमचा काय गुन्हा आहे? कधी या माझ्या माया बहिणी या समाजात मुक्तपणे वावर वावरण्यास, स्वच्छंदपणे वावरण्यास मुक्त होतील, कधी त्यांना सुरक्षता प्रदान होईल, प्राधान्य होईल? सांगा, कधी त्यांना सुरक्षता प्राधान्य होईल?
प्रसंग.
त्यानंतर प्रसंग तिसरा.
मी किती वेळापासून एसटीची वाट पाहतीये, एसटी अजून येईना. पुढे माणगावकडे जायचंय, किती उशीर होईल. मामाची आजी वाट बघत असेल. ह्या एसट्या ना कधी वेळेत येत नाही. जाऊ दे, मी आता ना बसूनच घेते, जेव्हा येईल तेव्हा मग जाईल. कधी यायची गाडी, किती उशीर होईल. गाडी कशी येईना? इथे आळो काळोख पण किती आहे.
हो ताई, कुठे जायचंय तुम्हाला? कुठे जायचं हो?
कोण दादा आपण? मला माणगावकडे जायचंय.
हो, मी आग्रात काम करणार आहे, वर्कर आहे.
हो का?
हो.
पण आपण इथे कसे?
हो, आलो इथे. तुम्हाला कुठे जायचंय?
दादा माणगावकडे जायचंय.
हो, ते काय करताय? एसटी इथे लागली आहे.
इथे पण मी कायम जाते, गाडी तर इकडेच लागते ना.
हो. अहो, आज तिकडे उभा केली एसटी.
पण मी नेहमी जाते ह्या फलाटावर गाडी येते, मग आज तिकडे कशी?
नाही नाही, तिथेच एसटी आहे.
नक्की तिकडे ना?
हो हो, नक्की नक्की.
मग मी जाऊ
हो हो, जाऊ शकताय.
नक्की? पण आता इथे ना खूपच काळोख दिसतोय. नक्की तिथे गाडी आहे?
अहो, सगळे प्रवासी झोपलेत ते, त्यामुळे काय वाटल्यास तुम्ही मोबाईलची लाईट ऑन करून पाहू शकता.
टॉर्च लावून जाते. आज खूपच अंधार आहे, जाऊ दे आता काय.
हो हो, बघा तुम्ही.
काळोखी बाई किती आहे. कोण कोण? दादा नाही, नाही दादा नाही, दादा वाचवा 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 वाचवा, दादा नाही, वाचवा वाचवा.
काय गरज होती ह्या मुलीला एका परपुरुषावर विश्वास ठेवायची?
अहो पण तिला ताई म्हणाला, ताई आणि बहीण भावाचं नातं किती चांगलं आहे.
अहो,
तिला असं वाटतं बिचारीने ठेवला त्याच्यामध्ये विश्वास.
असं काय म्हणतात, तिने पैशासाठी केलंय. तिच्या बॅग मध्ये तर सात हजार रुपये सापडले. असं कसं काय म्हणतात तिने पैशासाठी केलंय हे सगळं?
असं काय म्हणताय तुम्ही? त्याची लायकी तरी होती. त्याच्या अकाउंटवर तर फक्त दोनशे रुपये आणि तो तिला सात हजार पाचशे रुपये देतो. त्याची लायकी तरी आहे का तिच्यासमोर उभं राहायची?
बरोबर आहे.
बर.
मग जर सहमतीने नाही केलं तर आरडाओरडा करायचा ना, लोक आले असते वाचवायला.
हो की आरडाओरडा करायला हवा होता की तिने.
कसा ती आरडाओरडा करणार? अहो, त्या बंद दरवाजामध्ये तिचा आरडाओरडा बाहेर ऐकू जाईल का हो? आणि त्याने तिला जीवे मारायची धमकी दिली. तिच्या डोळ्यासमोर त्यावेळेस निर्भया प्रकरण, कलकत्ता प्रकरण अशा अनेक प्रकरण झाले आले हो डोळ्यासमोर. तिला त्यावेळेस जीव वाचवणं आला ह्या गोष्टीला तिला प्राधान्य दिलं हो. हा तिचा गुन्हा आहे का हो? ज्यावेळेस एखाद्या स्त्रीची निर्भया होते, तिची भ्रूणमध्ये हत्या होते, त्यावेळेस तुम्ही समाज वेदनाची रस्त्यावर तिला न्याय मागण्यासाठी उतरता, पण आज तिने स्वतःचा जीव वाचवते आणि न्याय मागते, त्यावेळेस तुम्ही तिच्या बाजूने उभा राहत नाही आणि उलट तिच्या चारित्र्याचं हनन करताय. हा न्याय आहे का हो तुमचा समाजाचा?
बस मागे.
ज्यात अन्याय करणारा आणि अन्याय सहन करणारा दोन्ही पण आरोपीच्या पिंजऱ्यात आहे. हा आपल्या समाजाची बाजू आहे का? ही समाजाची सहानुभूती आहे का त्या स्त्रीबद्दल, एका पीडित स्त्रीबद्दल? सांगा, विचार करा जरा, स्त्रीचा विचार करूया, त्या पीडित महिलेचा विचार करूया.
आपण आता सगळ्यांनी तिला पहिलं पोलीस स्टेशनला डॉक्टरकडे घेऊन जाऊया. पहिली ती जबाबदारी आपण पार पाडू.
बोला तुम्ही.
प्रसंग चौथा. सासूबाई, कसं वाटतंय कुंभ कुंभमेळ्यात स्नान करून, महास्नान करून कसं वाटतंय तुम्हाला? बरं वाटतंय ना?
बरं वाटतंय जावई बापू, देवासारखं जावई आहे बघा माझा. मला कुंभमेळ्याचं आणि प्रयागचं दर्शन घडवून दिलं. आता मला धन्य झाले मी. आता मला काहीही नको जावई बापू, तुम्ही खूप छान आहात आणि तुम्ही माझे जावई शोभता आहात.
अहो सासूबाई, तुम्ही माझ्या सासूबाई नाही, आई आहात. तुमची सेवा करणं मला म्हणजे आईची सेवा करण्याचं पुण्य लागतो. तुम्ही काही काळजी करू नका. अर्ध्या अर्ध्या ट्रेनला निघायला एक घंटा उशीर आहे, तोपर्यंत तुम्ही ना तिथे बाजूला आपला डब्बा लागलेला आहे, तिथे जाऊन आराम करा. तोपर्यंत मी तुमच्या खाण्याची व्यवस्था करतो आणि मी थोडासा आराम करतो. ठीक आहे सासूबाई?
जावई बापू, ती आहे का आपली ट्रेन?
हा, ती ती ट्रेन आहे आपली, तिथे जाऊन तुम्ही त्या डब्यामध्ये तुम्ही आराम करा. ठीक आहे?
ठीक आहे ठीक आहे, मी त्या डब्यात थोडा वेळ आराम करते, मी पण थकले आहे आता.
ठीक आहे, आराम करा, मी जाऊन येतो.
बरं झालं बाबा, प्रयागला जाऊन आले, चांगलं दर्शन झालं, स्नान झालं, आता मस्त आपला आराम करायचा. जावई बापू थोडा येतील जेवण घेऊन.
ओ मावशी, काय हो, का बसला इथं?
कोण आहात तुम्ही?
मी आहे कोणी बी.
अरे कोण आहेस पहिले तू? कोण आहेस तू? कोण आहेस तू? वाचवा! अरे तुझ्या आईसारखी आहे. कोण आहेस तू? वाचवा! जावई बापू, जावई बापू, जावई बापू!
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी असं म्हणून आपण ज्या आईला देवतुल्य मानतो, तिची पूजा करतो, त्या माऊलीला सुद्धा सोडलं नाही हो. ही विकृती कुठल्या टोकाला जाऊन पोहोचलेली आहे बघा. अहो, ज्या तोंडाने ती माऊली देवाचे गुणगान गात होती, आज ते तोंड कोणाला दाखवायच्या लायकीचं राहिलं नाही हो. कशामुळे? ह्या विकृतीमुळे. हे कसा बदल होईल, हे चित्र कसं बदलेल, याबद्दल आपण चर्चा करूया, याबद्दल आपण चर्चा करूया.
आताच आपण पाहिलं, आजची स्त्री ही कोणत्याच अवस्थेत कोणत्याच क्षेत्रामध्ये सुरक्षित नाही. ती बाल्यावस्था असो, तरुणावस्था किंवा वृद्धावस्था, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षणी ती अत्याचाराची बळी पडत आहे. स्त्री जन्म काय म्हणावी तुझी कहाणी, किती वर्णावी तुझी महती, तुझ्या कामाची महती अख्खं जग घेतंय. पण खरंच प्रश्न पडतो, आजची स्त्री ही सुरक्षित आहे का? तिला समाजाने हवी तेवढी किंमत पाहिजे तेवढी समाजाकडून मिळते का? अहो, देशाचा सन्मान म्हणजे आजच्या स्त्रीचा सन्मान आहे. आपण जर स्त्रीचा सन्मान केला तरच आपल्या देशाचा सन्मान हा जगात होऊ शकतो. त्याच्यामुळे आजच्या एकविसाव्या शतकामध्ये स्त्रियांनी हातात बांगड्या घालण्यापेक्षा हातामध्ये शस्त्र घ्यावी आणि समाजामध्ये निर्भीडपणे वागावं. त्याच्यामुळे म्हणून म्हणावंसं वाटतं, आजची स्त्री ही देशामध्ये सक्षम होण्यासाठी ती स्वतः आधी कणखर झालीच पाहिजे. त्याच्यामुळे स्त्री ही सक्षम झालीच पाहिजे, स्त्री ही सक्षम झालीच पाहिजे.
हो, स्त्री तर सक्षम झालीच पाहिजे, पण स्त्रीला सक्षम व्हायची पहिली अवस्था ही असते बाल्यावस्था. तिला बाल्यावस्थेपासूनच सक्षमीकरणाचे धडे दिले पाहिजे. शाळेत, आपल्या घरात, आपल्या कुटुंबात प्रत्येकाने तिला तू कशी सक्षम होती त्यासाठी आपण तिची तयारी करून घेतली पाहिजे. शाळेतच तिला शिकवलं पाहिजे, मुलीलाच नाही तर मुलाला सुद्धा शिकवलं पाहिजे की गुड टच कोणते, बॅड टच कोणते, आपले माणसं ओळखायला शिकवायला पाहिजे. म्हणजेच मी सांगणार, स्त्री ही बालपणापासूनच सक्षम झाली पाहिजे, सक्षम झाली पाहिजे, सक्षम झाली पाहिजे.
नक्कीच स्त्री ही सक्षम झालीच पाहिजे. ज्याप्रमाणे द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण भगवान द्रौपदीला वाचवण्यासाठी आला होता, त्याप्रमाणे या कलियुगामध्ये येणार नाही तर त्यासाठी तुम्हाला स्वतःच्या स्त्री शक्तीला जागृत केलं पाहिजे. अरे स्त्रीमध्ये स्वतः आदिशक्तीचं स्वरूप म्हणजे स्त्री आहे. तुम्ही जर चौथाई तरी नागिन आहे, डरकाळी फोडली तरी वाघीण आहे आणि कडाडली तरी वीज आहे. त्या शक्तीचं तुम्ही स्वरूप ओळख ओळखा, स्वतःच्या स्त्री शक्तीला जागृत करा आणि त्या मा चंडिकी बना आणि त्या नराधमाचा असा वध करा की ज्यावेळेस त्या स्त्रीबद्दल अत्याचार करण्याचा जरी विचार त्या डोक्यात आला तर त्याचा अंगाचा थरकाप उडाला पाहिजे, थरकाप उडाला पाहिजे, थरकाप उडाला पाहिजे.
बरोबर आहे, स्त्री सक्षमीकरण झालंच पाहिजे. आजच्या काळात कोणत्या शृंगाराची गरज नाही तर शस्त्राची गरज आहे. वार वार आहे पण तलवारीने, वार करा पण तलवारीने, वार करा पण तलवारीने, अशी ही आपली स्त्री आहे. आणि आपल्या जर हा प्रकाश सगळीकडे झळकला तरच आपण रणरागिणी होणार आहोत आणि आपली महिला ही सक्षम होणार आहे, महिला ही सक्षम होणार आहे, महिला ही सक्षम होणार आहे.
हे बरोबरच आहे की स्त्रीने स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे, आत्मसंरक्षण केलं पाहिजे, ती सबळ बनली पाहिजे. पण मला असं वाटतं जशा आपल्या स्वराज्य माता राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांनी राजा शिवछत्रपतींवर जे संस्कार केले ना, ते आता आपल्याला आपल्या मुलांवर संस्कार करण्याची गरज आहे. अरे ती स्त्री मग घरातील असो किंवा बाहेरील, दोघींना सुद्धा देवळातल्या देवीचं स्थान ते महाराजांनी दिलं. स्वराज्यामध्ये कधीच स्त्री सुरक्षित असुरक्षित तिला वाटलं नाही. शिवाजी महाराजांनी जो भगवा आपल्याला दिला ना, त्या भगव्याचा अर्थ जरी आपण समजून घेतला तरी अशा गोष्टी करताना आपण दहा दहा विचार करेल. भ भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा वा म्हणजे वासनारहित. हा जरी अर्थ आपण आपल्या मनाशी बाळगला ना तरी आयुष्यात अशा गोष्टी आपण कधीच करणार नाही. आणि माझ्या राजाच्या स्वराज्यात जशी स्त्री निर्भीडपणे आणि सुरक्षितपणे जगत होती ना, तशी आता सुद्धा स्त्री निर्भीडपणे जगू शकेल.
दीवारें ऊंची है, गलियां है तंग, लंबी डगर है पर हिम्मत है हम, पाँव में छाले हैं सांसें बुलंद, लड़ने चली मैं आजादी की जंग. आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.